नमस्कार मित्रांनो, शेती गुरू प्रदिप सर या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आणि आजचा विषय आहे कांद्यावरती आलेली थ्रिप्स कशी कमी करायची. याच्यावरती बऱ्याच माझ्या मित्रांनी किंवा शेतकरी बांधवांनी मला कमेंट्स केले होते की सर थ्रिप्स आली तर कशा पद्धतीने कंट्रोल करायचे. आणि आत्ता पावसाचं वातावरण झालं आहे आजच्यापासून, तर ही थ्रिप्स येणार ही नक्कीच, ती कशी कंट्रोल करायची किंवा थ्रिप्स कुठे असते ते पण दाखवतो आता. आता याच्यावरती बघा, हा जो दिसतोय तुला गा तुम्हाला गाभा, या गाभ्यावरती पिवळा किडा दिसतोय तुम्हाला, हा दिसतोय का इथे या पद्धतीने. हे जे पिवळे किडे असणार आहेत प्रत्येक गाभ्यामध्ये हे पिवळे किडे येत आहेत सध्या. गाभ्यामध्ये पहा पिवळे पिवळे किडे असतील तर ही थ्रिप्स आहे. आणि या थ्रिप्समुळे काय होतंय, या पाथीवरती असं काय होणार आहे, व्हाईट पॅचेस यायला सुरुवात होणार, कारण की ही पाथीमधला जो रस असणार किंवा हरितद्रव्य असणार आहे ते शोषून घेतल्यामुळे या कांद्याची जेवढ्या प्रमाणात जास्त प्रमाणात वाढ व्हायला पाहिजे ती वाढ होत नाही. तर याच्यावरती आपण एक औषध मी सजेस्ट करतो तुम्हाला, किंवा दुसरंही तुम्ही मारू शकता, सुलोमन नावाचं सुलोमन नावाचं आहे, बाहेर कंपनीचं तुम्ही औषध तुम्ही यूज करू शकता. हे थ्रिप्स सहजासहजी कंट्रोल होते. आणि त्याच्यासोबत तुम्ही काय करू शकता, ॲग्री ब्याऐंशी वापरा. आता ॲग्री ब्याऐंशी का वापरायचं त्याचं रिझन आहे की ॲग्री ब्याऐंशी वापरल्यामुळे हे चांगल्या प्रकारचं उत्कृष्ट स्टिकर आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही वापरू शकता. हा माझा एक कांद्याचा प्लॉट आहे, याच्यावरती थोड्याफार प्रमाणामध्ये थ्रिप्स जाणवत आहे. तर मी थ्रिप्सचं कंट्रोल करण्यासाठी आता मी काय करतोय, पहा हा दिसतोय कांदा, सगळ्यांना थ्रिप्स आलेली आहे. या थ्रिप्सवरती कंट्रोल करण्यासाठी आपण काय करतोय की सुलेमॉन सुलोमॉन नावाचं जे औषध आहे ते स्प्रे करतो. त्याच्यामध्ये केमिकल कंटेंट आहे की जेणेकरून थ्रिप्स लवकरात लवकर काय होऊ शकते, कंट्रोल होऊ शकतं. आता हा माझा एक दीड ते दोन महिन्याचा कांदा आहे, लक्षात घ्या. दिसतोय सगळ्यांना कशी कंडिशन आहे बघा. सध्याही खूप चांगल्या पद्धतीचा टोटल प्लॉट आहे, कोणत्याही प्रकार त्याच्यामध्ये जादा आता थोडाफार करपत होता करपा, त्याच्यावरती कोणत्या प्रकारचं बुरशीनाशक मारायचं किंवा कंट्रोल करायचं आहे ते मी पुढे सांगतोच आहे, लक्षात ठेवा. येते लक्षात इथपर्यंत? ओके. थ्रिप्स कंट्रोल करण्यासाठी काय मारायचं किंवा कोणते औषध वापरायचं आहे, जरी नाही व्हिडिओमध्ये समजलं तर मला पर्सनली पण कॉन्टॅक्ट करू शकता. कमेंट्समध्ये फक्त तुमचा नंबर टाका, मी तुम्हाला त्या नंबरवरती शंभर टक्के कॉल करेल. ओके, लक्षात येत आहे. आता आपण करपा जर आला तर मला एक दोन मित्रांनी सांगितलं होतं की पीळ पडल्यानंतर कोणत्या प्रकारची औषधं फवारायची. मला विचारलं होतं ना तुम्ही की कोणतं बुरशीनाशक मारावं पीळ पडल्यानंतर ना किंवा त्याच्यावरती सारखी बुरशी येते, तर लक्षात ठेवा टिल्ट आणि स्कोअर नावाचे हे दोन जे बुरशीनाशक आहेत तुम्ही शंभर टक्के कांद्यावरती फवारल्यानंतर तुमचा टोटल पीळ निघून जाणार आहे. कारण हे दोन्ही पण, कारण टिल्ट थोडंसं कमी, त्याची हाईट कमी करतं किंवा वाढ कमी करतं आणि स्कोअर हे चांगल्या प्रकारचं बुरशीनाशक आहे आणि त्याच्यावरती फवारल्यानंतर खूप उत्कृष्ट प्रकारचा तुम्हाला रिझल्ट मिळू शकतो. मी सुद्धा त्याच प्रकारे यूज केलेला आहे.
आणि वेगवेगळ्या कांद्यांवरती. आणि आता परत कांदा मार्केटमध्ये आजपासून तेजीला सुरुवात झालेली आहे, हे पण लक्षात ठेवा. मी सांगितलं नऊ डिसेंबरच्या अठरा डिसेंबरपर्यंत ज्यांनी ज्यांनी प्लॅनिंग केलेलं आहे कांदा विकण्याचं त्यांचं हंड्रेड पर्सेंट सक्सेसफुल होणार आहे, यात काहीच वाद नाही. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, याला विसरू नका आणि असंच तुमचं प्रेम माझ्यावर राहू द्या. धन्यवाद. Okay, bye bye. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्समध्ये कळवा.